बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. शिवशंभू उद्योग समूह आणि गगन भरारी फाउंडेशनच्या वतीनं panhala तालुक्यातील कळे इथं झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. कळे इथल्या माणिक हॉलमध्ये 11 आणि 12 ऑक्टोबर रोजी या स्पर्धा होणार आहेत. शिवशंभू उद्योग समूहाच्या माध्यमातून ग्रामीण महिलांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांना संसार उपयोगी वस्तू सवलतीच्या दरात दिल्या जातात. बचतीची सवय लागावी यासाठी शिवशंभू पतसंस्थेच्या माध्यमातून बचत खातं उघडून महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवण्यासाठी शिवशंभू उद्योग समूहाच्या माध्यमातून प्रयत्न केले जातात. शिवशंभू समूहाच्या वतीनं महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. ग्रामीण भागातील महिलांना कामाच्या व्यापातून विरंगुळा मिळावा या उद्देशानं यावर्षी झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 11 आणि 12 ऑक्टोबर रोजी panhala तालुक्यातील कळे इथल्या माणिक हॉलमध्ये झिम्मा फुगडी स्पर्धा रंगणार आहेत. स्पर्धेतील पहिल्या क्रमांकासाठी 21,000 रुपये बक्षीस दिले जाणार आहे. दुसऱ्या क्रमांकासाठी 15,000, तिसऱ्या क्रमांकासाठी 10,000 आणि चौथ्या क्रमांकासाठी 5,000 रुपयांची बक्षिसं दिली जाणार आहेत. झिम्मा फुगडी स्पर्धेत ग्रामीण भागातील महिलांनी सहभागी व्हावं असं आवाहन शिवशंभू उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष दीपक विमलजी यांनी केलंय.